नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण अवधूत गुप्ते यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणत्या कोणते आहे ते व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अवधूत गुप्ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये आलेल्या सारेगमप या हिंदी रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे अवधूत गुप्ते हे त्या सीझनचे विजेते सुद्धा ठरले होते. अवधूत गुप्ते यांनी एका दाजीबा या सुपरहिट गाणं आजही चाहत्यांना गुणगुणत आहे. या गाण्यामुळे अवधूतला खरी ओळख निर्माण झाली आहे. परंतु अशा या दिग्गज कलाकारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या आईचे दुर्दैवी निधन झाले आहे. अवधूत गुप्तेला मातृशोक झाला आहे. अवधूतची आई मृतगंधा गुप्ते या काही दिवसापासून रुग्णालयात दाखल होत्या. त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान मुंबईतील वोकहार्ट रुग्णालयात दुःखद निधन झाले आहे. त्या अनेक दिवसापासून आजारी होत्या आणि उपचारांना प्रतिसाद देत नव्हत्या, त्यामुळे त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. अवधूत गुप्ते यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यांच्या जीवनातील मायेचे छत्र हरवले आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या युक्तीप्रमाणे अवधूत गुप्ते हे सुद्धा पोरके झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अवधूत गुप्ते यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.